नमस्कार सर्वांचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग महाभरती दोन हजार पंचवीस याबद्दलचा अपडेट पाहणार आहोत. पहा, तर एकूण पदे तसेच शैक्षणिक पात्रता, तुम्हाला फॉर्म कसा भरावायचा आहे, ह्या हे फॉर्म भरताना तुमची पात्रता काय आवश्यक आहे, तसेच फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय आहे हे आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकूण पदे एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर आहेत. पहा, तर ते कशासाठी पदे आहेत हे आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर पाहूयात, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत भरती दोन हजार पंचवीसची ही भरती असणार आहे. पहा, तर टोटल जागा ह्या एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर जागा असणार आहेत. पहा, तसेच आपण यामध्ये पदाचे नाव आणि पदसंख्या पाहणार आहोत. पहा, तर पद क्रमांक एक आहे. पहा, समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजेच community health officer C H O. तर याची एकूण पदसंख्या किती आहे? तर एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर टोटल जागा असणार आहेत. पहा, परंतु यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय असणं गरजेचं आहे हे देखील पाहूयात. तर तुमची शैक्षणिक पात्रता आयुर्वेदिक मेडिसिन पदवी म्हणजेच बी ए एम एस असणं गरजेचं आहे किंवा युनानी मेडिसिन पदवी बी यू एच एस किंवा बी एस सी नर्सिंग असणं गरजेचं आहे. तसेच बी एस सी कम कम्युनिटी हेल्थ ही पदवी असणं गरजेचं आहे. पहा, तर तुम्हाला याच्यासाठी वयाची अट काय असणार आहे? तर वयाची अट चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष वय असणं गरजेचं आहे. मागासवर्गीयांसाठी पाच टक्के सूट राहणार आहे. पहा, आपण शैक्षणिक पात्रता, वयाची अट हे पाहिलं, तर आता आपण पाहणार आहोत नोकरीचे ठिकाण. तर तुम्हाला नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्रभर असणार आहे. पहा, आणि तुमची फीस काय असणार आहे? तर खुला प्रवर्ग यासाठी एक हजार रुपये फीस असणार आहे. तसेच मागासवर्गीय, अनाथ यांच्यासाठी नऊशे रुपये फीस असणार आहे. पहा, आणि तुम्हाला अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. तुम्ही या पदासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. पहा, आणि महत्त्वाच्या तारखा, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे आणि निकाल हा तर परीक्षानंतर कळवण्यात येईल. परंतु जर तुम्ही हा फॉर्म भरला नसेल, तुम्ही यावरील शैक्षणिक पात्रतेमध्ये बसत असाल, तर तुम्ही नक्कीच चार डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर हा फॉर्म भरायचा आहे. माहिती कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरायचं नाही आहे. धन्यवाद.